स्टार प्रवाहाची मन धागा धागा जोडते नवा ही मालिका अतिशय उत्कंठावर्धक वळणावर येऊन पोहोचली आहे. मालिकेत सुप्रसिद्ध अभिनेत्री मयुरी देशमुखची एंट्री होणार असून सुखदा ही व्यक्तिरेखा मयुरी साकारणार आहे. मयुरीच्या येण्याने आता आनंदी आणि सार्थकच्या आयुष्यातही नवं वळण येणार आहे. मयुरी देशमुख ही एक उत्तम अभिनेत्री आहे. मालिका आणि सिनेमांच्या माध्यमातून तिने प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं आहे. स्टार प्रवाहासोबतची तिची ही पहिलीच मालिका आहे. सुखदा या व्यक्तिरेखेसाठी सांगताना मयुरी म्हणाली, मी जवळपास सहा वर्षानंतर मराठी मालिका विश्वात पुनरागमन करते. खरं सांगायचं तर खूप उत्सुकता आहे. शक्यतो भूमिकेत तोच तोचपणा येऊ नये यासाठी माझा प्रयत्न असतो. सुखदा हे पात्र अतिशय सुंदररित्या लिहिलं गेलं आहे. आयुष्य भरभरून जगणारी, बडबडी आणि अतिशय सकारात्मक ही व्यक्तिरेखा आहे. या पात्राविषयी ऐकता क्षणी मी प्रेमात पडले. स्टार प्रवाहासोबत काम करण्याची इच्छा देखील पूर्ण होते. आता सुखदाच्या येण्याने सार्थक आणि आनंदीच्या आयुष्यात काय बदल घडतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्ही किती उत्सुक आहात मयुरीला या मालिकेत पाहण्यासाठी आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.